नमस्कार मैत्रिणींनो, कशात तुम्ही? उत्तम ना? तुम्हाला माझा नमस्कार, प्यार भरा नमस्कार. चला आज आपण एक रेसिपी बनवूया. आपली रेसिपी आहे आंब्याचं लोणचं आचार. तर चला आपण साहित्य आणि कृती बघूया. चला, हे बघा, रात्री मी एक किलो कैऱ्या आणलेल्या ना, त्या धुतल्या आणि स्वच्छ पुसून त्याचे तुकडे केले आणि त्याला हळद मीठ लावून रात्रभर ठेवलं. रात्रभर ठेवून आणि परत मी ते पंख्याखाली जरा सुकवल्या आणि त्याचं रात्रभरचं पाणी हे एवढं निघालेलं आहे, हे पाणी निघालेलं आहे. तर हे पाणी आपण कशात पण तुम्ही टाकू शकता, आपले डाळ बनवू त्याच्यात वगैरे जर वापरायचं असलं तर, आंबट पाणी असतं ना, तर हे पाणी फेकून देऊ किंवा कोणाला वापरायचं असलं वापरू पण शकता. तर चला आपण साहित्य बघूया. हे बघा, ही आपली तिखट आहे, म्हणजे मिरची पावडर आहे, आणि ह्या हळद आहे, हे गूळ आहे, हे थोडेसे धणे घेतलेले आहेत आपण, ही मेथीची पावडर घेतलेली आहे आपण, हे दालचिनी घेतलेली आहे, आणि हे आपण लसूण घेतलेले आहे, आणि हे राजने घेतलेले आहे. ही बघा, ही मोहरीची डाळ आहे आपली, हे ऑइल आहे फॉर्च्यूनचं, फॉर्च्यून गोल्डचं ऑइल आपण घेतलेलं आहे. हे ऑइल पण चांगलं वापरतो आपण. आणि हे मिरी, हे नऊदा मिरी आहेत बघा, हे बघा, याच्यातले आपल्याला थोडे फोडणीला थोडेसे आपण पेस्ट करू. हे आपल्याला हे लवंगा घेतलेले आहेत, हे आपण दोन चार घेऊ आणि काही अख्ख्या टाकूया. तर चला आपण भाजून घेऊया. हे बघा, आपण मिरी थोडंसं मिरी टाकूया, हे पाच सहा मिरीचं दाणे टाकूया, ही थोडीशी लवंग टाकूया आणि हे थोड्या धणे टाकूया. हे दोन दालचिनी आहेत ना, हे बघा, हे दालचिनी घेऊया आपण आणि हे भाजून घेऊया. मेथी, मेथ्याची पावडर आपली ऑलरेडी तयारच आहे, जास्त नाही हे करायचं, थोडं गरम करून आपल्याला ते मिक्सरला टाकायचं, जास्त नाही, कारण जास्त त्याचा वास निघून जातो. थोडे किंचित राजने टाकू. हे बघा, हे राजने आपण अख्खे टाकू, भाजून घ्यायचेत मला, ते अख्खे टाकूया. तर हे आपण काढून घेऊया, गरम झालंय आता, हे काढून घेऊ. याच्यात आपण राजने भाजूया. जे राजने आहेत ना हे भाजून घेऊया. हे राजने आपल्याला अखंड टाकायचे आणि हे पण मिरी लवंग आहे ना, ही पण आपण भाज गरम करून घेऊया जरा याच्या जोडीला आणि काढून घेऊया. हे बघा, गरम झालेलं आहे, आता याला आपण काढून घेऊया आणि पुढची प्रोसेस सुरू करूया. तेल आपण एक कप तापत ठेवूया. हे बघा, आपल्याला मोहरी भाजायची होती, ती आपली राहिली आहे. आपण दुसरी कढई ठेवून आणि मोहरी भाजून घेऊया. हे तेल आपण सदर बाजूला ठेवूया आणि मोहरी भाजून घेऊया. मोहरीची डाळ. हे बघा, आपण चार लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये या पेस्टमध्ये दरदरा पिसायचं आहे आपल्याला. ही मोहरीची डाळ आपण थोडी गरम करून घेऊया. ही जरा गरम करून घ्यायची अशी मोहरीची डाळ. मावसर पकडलेलं असलं तर निघून जाते. हे बघा, मोहरीची डाळ आपण थोडी गरम करून घेऊया. ही अशी गरम करून घ्यायची, काढून घेऊया. हे बघा, आपण अजून तेल घेतलेलं आहे इतकं पाऊण कप घेतलेलं आहे. आता हे सगळं गरम म्हणजे अर्धा कप घेते, त्याच्यातलं लागलं तर घेऊया आपण नंतर गरम करून. हे गरम करून घेऊया. लसूण आपण असं ठेसून घेऊया. हे सगळं माझं लसूण ठेसायचं फुटलेलं आहे म्हणून मी असं लसूण सो फोडून घेते. हे लसूण टाकायचं आहे आपल्याला. एक किलोच आचार आहे ना आपलं, म्हणून मग एवढंच घ्यायचे आपल्याला. हे बघा, फोडून मी घेतलेलं आहे. हे आपण इथे बाजूला ठेवून देऊया. हे बघा, आणि ही आपण दरदरा ही पावडर केलेली आहे ना, ही घेऊया. आणि हे राजीने भाजलेले आहेत ना, हे पण घेऊया आपण. हे बघा, राजीने त्याच्यात लवंग दालचिनी आहे ते पण घेतलेले आहे मी. दालचिनी नाही, लवंग आणि मिरी. आणि हे तेल आल्यावर आपण याच्यात ओतूया. त्याच्यात नंतर हळद आणि हिंग टाकूया. हे आपण करून घेतलेलं आहे, ते आपण करून घेऊया. याच्यात तेल टाकूया. तेल आलंय की नाही आपण एक लसणाची पाकळी टाकूया. अजून आपलं थोडं तेल यायचं बाकी आहे. हे बघा, थोडंसं बाकी आहे, तर ते आलं का आपण याच्यामध्ये तेल टाकूया. हे बघा, आपण इतकं मीठ घेतलेलं आहे, कारण कैरीला आपण मीठ लावलेलं आहे म्हणून इतकं मीठ घेतलेलं आहे. सव्वाशे ग्राम, सॉरी सॉरी शंभर ग्राम आपण मीठ घेतलेलं आहे. तेल आपलं आलेलं आहे, तर आपण टाकून घेऊया तेल. हे बघा, लसणावरच मी टाकून घेते, म्हणजे लसूण आपला चांगला, लसूण चांगली फोडणी बसली पाहिजे लसणाला. हे बघा असं, हे बघा, आपण गॅस तेलाचा बंद केलेला आहे. हे सगळं तेल आपण याच्यात घेऊया. हे बघा, चांगली फोडणी बसलेली आहे. याच्यात आपण मोहरी पावडर टाकूया. सगळं तेल आपण टाकून घेऊया. हे अशी फोडणी गरम गरम बसली पाहिजे.
याच्यात आपण हे मसाला करून घेतलाय ना तो हळद, हे बघा हा आपण दुसरी मिरची पावडर आहे ती आपण दोन चमचा टाकूया ना, ही पण दोन चमचे टाकूया. काश्मीरी मिरची पावडर आणि ही दुसरी मिरची पावडर, मिरची पावडर आहे एव्हरेस्टची, ती टाकूया. हळद टाकूया. हे बघा दोन चमचे आपण हळद टाकलेली आहे. आणि आपण थंड होत ठेवूया. ही बघा मेथी पावडर, मेथी पावडर टाकूया. याच्यात हिंग पण टाकायचं आहे. हे बघा पूर्ण थंड झाल्याशिवाय आपण ते भरायचं नाही, पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यात मी हिंग पावडर टाकते, हिंग पावडर टाकूया. मसाला होता हिंग आपण पावडर टाकूया. हे बघा ही हिंग पावडर आपण याच्या असं मापाने टाकूया. हे अर्ध भांडं आपण हिंग पावडर टाकूया. ही बघा हिंगाशिवाय वास नाही लोणच्याला. हे बघा हे एवढी आपण हिंग पावडर टाकलेली आहे ना. आता थंड होईस थंड होऊ देऊ आपण, अर्धा पंधरा वीस मिनिटं थंड होऊन देऊ. अजून थोडे टाकूया आपण, जेवढी हिंग पावडर तेवढा लोणचं चांगलं आहे. हे बघा परत अजून एक दोन एक दीड स्पून आपण घेतलेली आहे. हे बघा आणि हे आपण असं थंड करून घेऊया. हे बघा आपण ह्या बरणीला अशी वाफ देऊया. हे आपण लसणाचं लसूण फोडलं ना त्याचे फोलपाट होते ना ते जाळले आपण आणि त्याच्यामध्ये त्याची वाफ ह्या बरणीला देऊ, म्हणजे लोणचं खराब नाही होत. हे बघा जास्त पण नाही, कारण माझ्याकडं जी काचेची बरणी होती ना ती फुटली. आता ते सदर आजच्या दिवस याच्यात भरते, उद्या मग काढून काचेच्या बरणीत भरणार आहे मी, तर म्हणून अशी वाफ देते. ही बघा ही अशी वाफ द्यायची, मग लोणचं कधीच खराब नाही होत आणि छान वास येतो. हे बघा लसणाचा छान वास येतो. अशी तापून घ्यायची. हे बघा हे आपलं लोणचं आता ते आपण केलं ना ते थंड झालेलं आहे, हे मसाले केले ते. आता हे बघा बोट हा आपलं भाजत नाही, हे थंड झालंय. आता हे मीठ टाकून घेऊया आपण. आपण काल पण कैरीला मीठ लावलेलं, तर हे आपण असं मीठ टाकलं मी शंभर ग्रॅम, जास्त नको आहे. आणि हे आपण गूळ ठेवले ना, हे गूळ पण टाकूया. हे गूळ आपल्याला टाकायचं आहे, आपल्याला आंबट गोड लोणचं बनवायचे आहे ना, तर हे गूळ टाकलं मी. हे वाटीभर गूळ घेतलं होतं ते टाकलं. आणि हे आपल्याला असं फिरून घ्यायचे, म्हणजे बारीक करून, हे आपण पूर्ण बारीक करून घेऊया असं. आता ह्या कैऱ्या टाकून घेऊ आपण सगळ्या. हे बघ ह्या कैऱ्या टाकून आणि घाटून घेऊया.
हे अशा सगळं घाटून घ्यायचं. मी हाताने घाटून घेते, मसाला चोळला पाहिजे ना म्हणून आपल्या हाताने घाटून घेते. किती सुंदर झाला बघा आचार आपला. त्याला ना उद्या परवा भरपूर तेल सुटतं, असं भरपूर तेल सुटतं. हे आपला आचार तयार झालेला आहे. हे हे पूर्ण असं करून घ्यायचं. याला ना पूर्ण तेल सुटतं हा, म्हणजे असं हे आचारला ना पूर्ण तेल सुटतं. हे पूर्ण सगळं भिनलं पाहिजे सगळ्यामध्ये, असं करायचं. मग आपण नंतर ह्या चमच्याने भरून घेऊया. हे बघा आपला आचार तयार आहे. आपण एक बरणीत भरून ठेवू. चला.